आज बनाडा मी मस्त घट्टसर वरण भात, पावबट्टी आणि खानदेशी पद्धतमा वांगानी भाजी. मी ही रेसिपी कशी बनाडी, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनाई राहणार मी मस्त वरण भात बट्टी आणि वांगण भाजी. आटेलेली मी सपाट वाटी डाळ डाळले चांगले चांगले धुईलेस मी स्वच्छ आते. डाळले मी मस्त दोन पाणी घे धुईलेलं. आटी ठेवले मी कुकरमध्ये दोन तांब्या पाणी. पाणी आहे मस्त आपलं गरम होई घेते आणि माझं मी आता डाळ टाक दे शिजाडाले. सगळी डाळ मी टाक दिली कुकरमध्ये शिजाडाले. आता मस्त कुकरनं झाकण लायसून तीन शिट्ट्या काढल्यास. कुकरनं झाकण मी लाई तिथं मस्त. आता तीन शिट्ट्या होऊ देस. डाळही आपली मस्त नरम चटक शिजी जाई. तीन शिट्ट्या होई गेल्या, कुकरनं झाकण मी मस्त उघड तिथं. डाळ पण भारी शिजली. आता चला आपण डाळले फोडणी दिलू. अरे ठीक आहे, पातेली पातेली मग आता तूप टाकस मी. घर न करेल तूप टाकस. मला साधं करणं आहे वरण, फोडणी न काही करणं नाही. तूपही आपलं मस्त तपी. आता त्यांना टाकी मी मोहरी. मोहरीला चांगले तडतडू देस. मोहरी पण मस्त तडतडी गेली लगेचच त्यांना टाक मी जिरं. जिरं पण चांगलं एक सेकंद तडतडू देस मस्त. जिरं मोहरी देखा एकदम भारी कडकडाईने. आता त्यांना टाकस मी लगेच. त्यांना टाका मी हिंग. हिंगामुळे वरण एकदम फुटरं लागस म्हणून हिंग हाऊ टाकाना. आता आपला या सगळ्या कलथोळ्या जिरं मोहरी हिंग त्यांना टाका मी लगेच डाळ. डाळ टाकानंतर त्यांना मी टाका फक्त अर्ध तांब्या पाणी. जेवढं घट्ट मला पाहिजे होतं तेवढंच घट्ट ठेवू मी. आता त्यांना टाकस मी चवीपुरता नमक. नमकना पण शेंदे नमक असल्यामुळे नमकना पण अशा गठोळ्या बांधायला जातीस, त्यामुळे मोडता मोडती नाहीत. मला जेवढं नमक लागावं तेवढं टाकस मी. आता नमक मी चवीपुरता टाकते. आता त्यांना टाकस मी हळद, थोडीशी हळद. आता मी यायला चांगलं पंधरा वीस मिनटं मस्त गतकू देस. त्याला नुसतं गतकूच द्या आणि त्याला हलवत पण राहणं, कारण खाली चटकायला नको पाहिजे म्हणून त्याला असं कालावत राहणं. वरण मस्त दहा पंधरा मिनटं अजून मस्त जिथलं गतकस वरण तिथलं फुटरं लागस. वरणही आपलं गतकेरणं तळा मी आठे कुकरमध्ये दीड तांब्या पाणी लिहिलं, कारण मी आज कुकरमा भात लाई देस. त्यांना टाक मी एक पळी तेल आणि चवीपुरता नमक. नमक मी टाकी दिलं. आता कुकर मी गॅसवर ठेवला, पाणी गरम होऊ देस. तळा मी तांदूळले दोस आते. आठवलेले मी सपाट पावशेर तांदूळ. हा जो तांदूळ आहे तो बिना पॉलिशना तांदूळ आहे, इंद्रायणी. वास इथला भारी आहे शेणावाला आणि बिना पॉलिशना तांदूळ आहे चांगलं करतस. आपल्याकडे आहे ना कोकणमधला तांदूळ आहे एकदम भारी.
दिसायला तो असा थोडासा काळसर काळसर दिसरा ना, पण इथला चव दिसाव तांदूळ मस्त. आता मी याला गाडीसने स्वच्छ धुईलेस आणि वास तर इथला भारी राहणार. जो जो भात शिजस तो तो वास पण एकदम भारी येश तांदूळ ना. तांदूळले मी मस्त तीन पाणीच घे धुईले जात स्वच्छ. भात ना पाणी पण आपलाही गरम होईल. आता मी तांदूळ टाकस पाणी मा. तांदूळ मी टाकले जात टाकीस आणि आता तेल चांगलं कालवलेस आणि थोडंसं गद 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 कुदेस अंदानले. मग कुकर लावसून कुकरने मस्त दोन शिट्ट्या लिसू. मग आपलं वरण बी देखा मस्त गतकीर ना, वास पण एकदम फुटरा ना वरण ना. वरण काही कवय बी तूप जर टाका तुम्ही तर हिंगणे फोडणे देवानी एकदम भारी वरण लागस, एकदम चविष्ट लागस भात मा. वरणले मस्त दहा पंधरा मिनटं गत काढली जात. आता मी गॅस करस बंद. आता मी भाजीनी तयारी करस. वरण तर आपलं शिजी गे, भात पण देखा आपला मस्त गतकीर ना. आता मी कुकरनं झाकण लायलेस आणि तीन शिट्ट्या काढलेस. झाकण मी मस्त लाईत आता तीन शिट्ट्या काढलेस. तेवढा मी भाजीने तयारी करलेस. भातावर थोडासा मार्ग चकतच करणं आहे. आटी मी लिहिलं हिरवा वांगा, तुम्हाला पण जावं तुम्ही तुम्ही लिहू शकतास. भाजी एकदम भारी चविष्ट लागायला पाहिजे, त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण देखा. ते वांगासले मी मस्त कट करलेस आणि मीठना पाणी मग थोडंसं पाच दहा मिनटं राहू देस. वांगा मी दोन पाणी काही धुले जात आणि तिसऱ्या इंदार मीठना पाणी मग थोडंसं दहा पंधरा मिनटं आता तेच राहू देस मी, जेणेकरून कडू लागायला नको पाहिजे म्हणून. भातण्या पण मस्त शिट्ट्या वेगळ्या तीन शिट्ट्या काढली जात मी भातण्या. गॅस बंद करते जाते. आणि आठी भाजीसाठी एक पाकडी लसूण, थोडंसं अद्रक आणि मिरची, हिरवी मिरची मिक्सरमध्ये उडलीस मी भाजीसाठी. पहिले मी आठी लिहिले थोडंसं शेंगदाणा, तेच ना थोडंसं जाडं मोठं कूट करलेस भाजीले. आणि देखा थोडंसं जाडसर शेंगदाणा कूट मी करले जाते, याला काढलेस साईडला. आता मिरची अद्रक लसूण बारीक करलेस मस्त मिक्सरमा. अद्रक लसूण पेस्ट आहे मस्त होई गे. आता मी आठी कढई कढईमा तीन पळ्या तेल टाक दिलं मी. तेल चांगलं तपू देस. तेलही आपलं थोडंसं तपी घ्या. त्यांना टाकी मी मोहरी, लगेचच त्यांना टाकस मी जिरं. जिरं पण आपलं मस्त कळकळवाय घ्या. आता त्यांना टाकस मी अद्रक लसूण पेस्ट. पेस्टले मस्त दोन मिनटं कलसायले. पेस्टले मस्त कलसायले दोन मिनटं. त्याने स्वाद जो आहे तो एकदम भारी उतरायला पाहिजे भाजीमध्ये त्यांसाठी. आपलं जिरं लसूण भुंजायला ना तेवढा आम्ही आठे मसाला थोडासा थोडासा आठे लिहिले मी अर्धी चमची काळा मसाला आणि लगेचच लिहिले एक चमची चटणी, दोन चमचे धनाचा पावडर आणि थोडीशी हळद. हा मसाला पण आता आपला देखा अद्रक लसूण पेस्ट आहे मस्त कलचवाय गे. आता मी एल पण टाक देस. एल पण चांगलं भुंजिलेस, चांगलं भुंजिलेस मी एल बी मस्त दोन मिनटं. आपला दोन मिनटं मसाला मी मस्त परतायले जात. आता त्यांना कुचकरीसन टाकस वांगाण्या फोडी.
त्यासले पण कालायलेस. गॅस एकदम कमी राहू द्यावा ना. वांगासना फोडी मस्त मसाला मस्त परतायले द्यात. आता त्यांना टाकस मी थोडंसं शेंगदाणा कूट. मला जेवढं पाहिजे तेवढं शेंगदाणा कूट मी टाकले. तर कूट टाकीसन मी मस्त कलचायले साते. कूट टाकीसन बी फोडी मी मस्त परतायले जातात. त्यांना टाकस मी अर्धा तांब्या पाणी. चांगल्या शिजू देस मस्त फोडीसले एकदम नरम चटक. आणि टाक देत चवीपुरता नमक. मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी मी टाकते. गॅस एकदम मिडियम राहू दिला. वास एकदम भारी येईल ना मसाला ना. आता मी झाकण टाकीस आणि तिले मस्त वीस किंवा अर्धा तास, वीस मिनटं किंवा अर्धा तास शिजू देस. भाजी आपली एकदम भारी शिजी आणि तेवढा मी आठे बट्टीस ना कणिक भिंजलेस. आठलेले मी छोटीशी कढई तेन मग बट्टीस कणिक भिंजस मी आते. आठे मला बट्टीस जेवढं पाहिजे तेवढं पीठ मी दिली. येन मग मी शेरभर गहू आणि आस्तरभर मका असं दळले. तेन मग मी धना आणि जिरं बडीशोप सगळं दळी दळीलेले. आता फक्त त्यांना तीळ ओवा आणि दही टाकस वरून फक्त. तीळ मी मस्त टाकी दिली. आता लगेचच टाकस मी त्यांना ओवा. ओवा टाकानंतर त्यांना टाकस मी आता छोटासा चमचा भरीसणी दही. दही जर जास्त आंबट होईल तर तुम्ही कमी टाकू शकता. काही म्हणे आपलेच लायल दही आहे. दही टाकानंतर आता चवीपुरता नमक. नमक मी टाकली जर मला जेवढं पाहिजे होतं तेवढं. आता त्यांना टाका मी थोडासा खाता सोडा. बट्टी चांगली फुलायला पाहिजे. मला ते पावबट्टी करणी आहे. आता हिला चांगली भिंजली आहेस मी कणिकले. कणिक मी मस्त भिंजली ती एकदम भारी. आणि आठे मी अंदन पहिलेच केली तर अंदन पण आपला मस्त उकडी गे. आठे मी छोटीशी गाडणी ठेवले, मोठी गाडणी पण आहे पण मी काढून कटाय करा मी नावरच बट्ट्या ठेवस. आठे आपले पावबट्टे ठेवणे तर मी तुम्हाला एकदम शॉर्टकट पद्धत देखाडस. असं छोटा छोटा गोळा लेवा ना आणि असं फुनकास नागत त्याला थोडंसं लांबसर करा ना, थोडासा गोल सेम फुनकासारखा त्याला असं कर लेवा ना. आणि असं ठेवा ना. गाडणीला तेल काही लायला नाही, मी तेल लावून काही गरज राहत नाही, निघ जातेच बट्ट्या शिजण्यात का. मी मस्त तशाच फुनका सांगत बट्ट्या मस्त ठेवी द्या तेरवर रेर सगळी कणिक मी एकखटीच मावाड दिदी. आणि तसले झाकी देस. गॅस हा थोडासा मोठाच राहू देवा ना, मोठा म्हणजे जास्त पण नाही पण मीडियमपेक्षा थोडं जास्त राहू देवा ना गॅस. मी मस्त असं खोलगट प्लेट आहे झाकी दिदी बट्टीसवर. आता इसले दहा पंधरा मिनटं शिजू देस मी मस्त. आपण तेवढा भाजी देखूत वहिनी का. देखा भाजी पण आपली मस्त शिजामाई लागणे. थोडंसं देठी कच्च्या आहेत फक्त, तिला अजून मस्त शिजू देऊ आपण. भाजीला अजून थोडी झाकी देईन ती मी. आता तिन टाकस नाही थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकीस आणि तिले कालायलेस आणि अजून पाच दहा मिनटं मस्त शिजू देस तिले. भाजी देखा कितली भारी दिसते आणि वास पण एकदम भारी येईल ना. बट्ट्या पण आपल्या शिजामा आहेत मस्त. भाजीले मस्त आहे तेल सुटी घ्या आपलं, एकदम भारी भाजी दिसते. आणि मला एवढीच पाहिजे भाजी, अशीच थिक पाहिजे ग्रेव्हीवाली, वरण भात सोबत तोंड लावाले. आता मी भाजीना गॅस करा बंद. आता आपण बट्टी देखू शिजणी का नाही असं.
पूर्ण दोन मिनटं होई गयात बट्ट्या आपल्या एकदम भारी शिजी गयात. आता मी गॅस बंद करते, त्या बट्टीसले काढले जाते. बट्ट्या मी या मस्त जशा तशा काढल्या जाते, तिसरे थोड्याशा थंड्या होऊ देस. थंड्या वीस आणि मस्त मोकळ्या वीस जातीन त्या. तीच ना मग आपण खांडे करतो त्यामुळे मग तेल गरम करायला ठेवतेस मी तळासाठी. बट्टे आपली थंडी वेगळी. आता मी एक एक बट्टी लिस आणि मस्त कट करलेस पावनागत. अशी तिला उभी कट कराने मस्त सुरी होई. देखा कितला भारी फांडे खांडे पडणार देखा. तिला अशीच मस्त कट करले आणि एकदम भारी तळावस पण. तुम्हाला जेवढी जाडा बारीक लागावे तेवढी तुम्ही कट करा. आणि आठे मी तरी कट करस. मी आठे मस्त तीन बट्ट्या कट करली, त्यात मला फक्त एवढ्याच बट्ट्या तळण्या आहेत मनपुरत्या. जवळ पोरी आणि त्या इथे तो तिसले गरम गरम तळी दिसू. इथला भारी खांडे पडणार मस्त पाव नागत. इसला त्या अलगत तेल मग सोडीसन तळानं. आठी मी तेलही गॅसवर तपाडायला ठेवलेले लोखंडी कढईमा. तेलही आपलं एकदम भारी तपी घे. आता मी त्यांना एक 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 बट्ट्या टाकत तसे चांगलं डीप फ्राय करलेस मस्त आणि चांगल्या खरपूस होईपर्यंत ते तळू देस. थोड्याशा कडक मस्त क्रंची होऊ देस तिसले. सगळ्या बट्ट्या मी टाकी द्या तिसला ते थोडंसं पाच मिनटं होऊ देस आणि मग उलट्या पालट्या करसू. बट्टीस मी हळद काही टाकेल नाही, कारण बट्टीस मी हळद टाकत नाही. बट्ट्या आपल्या मस्त तळायला नाहीत, आता थोड्याशाच बाकी आहेत तळाण्या. तिसले उलट सुलट कर दिल्यात मी आता. बट्ट्या आपल्या मस्त थोड्याशा लालसर तळ्या घ्यात. आता गॅस करा मी बंद. आता तिसले काढीलेस मी. हा होई गया मस्त आपला वरण भात बट्टे ना ताट रेडी. आई वेगळी रेसिपी देखा बट्टे कितले भारी होणे, एकदम भारी कुरकुरीत होणे एकदम बट्टी मस्त घट्टसर घरनं वरण भात. भात मी थोडा गचगचच करा, वांगणी भाजी आणि बट्टी. चला मग या सगळं जण जेवाले. धन्यवाद.